नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवसाचे असणार आहेत. यामध्ये आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न, जे निवडक प्रश्न असतील ते आपण इथे कव्हर करणार आहोत वेगवेगळ्या माहितीसोबत. याचा आपला पाठ असणार आहे एकशे छप्पन्नावा. कोणी व्हिडिओ अर्धवट सोडायचा नाही, संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कारण भरपूर एक्स्ट्रा माहिती देखील आपण इथे कव्हर केलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहावयास मिळतील. प्रश्न पहिला आहे, पहिल्याच प्रश्नाला स्टार मार्क करून ठेवायचा आहे. जरी काल आपण घेतला तरी आज आपण इथे जे काही नामकरण करण्यात आलेले आहे बघा, त्याबद्दल आपण प्रश्न घेतलेला आहे. काल कोठून कोठे धावली असा प्रश्न होता, आज नामकरणबद्दल प्रश्न घेतलेला आहे. प्रश्न पहिला आहे, स्टार मार्क करून ठेवा, विचारला जाण्याची शक्यता आहे. तर नुकतंच भारतात बघा पहिली वंदे भारत मेट्रो धावलेली आहे आणि त्या वंदे भारत मेट्रोला कोणत्या नावाने आता ओळखले जाणार आहेत? नुकतंच वंदे भारत मेट्रोचे नामकरण करण्यात आले आहे बघा, तिला नवीन नावाने ओळखले जाणार आहे असा प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर पर्याय ड, नमो भारत रॅपिड रेल्वे. तर वंदे भारत मेट्रोला नमो भारत रॅपिड रेल्वे या नावाने ओळखले जाणार आहे. आता आपण इथून पुढे हेच नाव पाहणार आहोत वेगवेगळ्या माध्यमांवर वगैरे. तर वंदे भारत मेट्रोला नमो भारत रॅपिड रेल्वे म्हणून आता ओळखले जाणार आहे. आता नुकतंच भारतात पहिली नमो भारत रॅपिड रेल्वे ही सुरू झाली. आता ती कोठून कोठे धावली होती? तर अहमदाबाद ते भुज, गुजरात राज्यातील अहमदाबाद ते भुज या दरम्यान तीनशे चौतीस किलोमीटर एवढे अंतर कापत भारतातील पहिली नमो भारत रॅपिड रेल्वे, ज्याचे जुने नाव वंदे भारत मेट्रो असे होते, ती धावली. आणि याला हिरवा झेंडा कोणी दाखवला होता? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील पहिल्या नमो भारत रॅपिड रेल्वे, जिचे जुने नाव वंदे भारत मेट्रो असे होते, तिला हिरवा झेंडा दाखवला होता. दुसऱ्या प्रश्नाकडे पाहूया. तर दुसरा प्रश्न काय आहे? दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर नुकतंच दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी पर्याय अ आतिशी मार्लेना, आतिशी मार्लेना ह्या दिल्लीच्या आता मुख्यमंत्री बनणार आहेत. घडलं काय होतं? तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाचे मुख्यमंत्रीपद हे सध्या रिक्त होते, कारण अरविंद केजरीवाल यांनी नुकताच राजीनामा दिला होता. आता ते कोणत्या पक्षाशी संबंधित आहे? तर आप, आम आदमी पार्टी या पक्षाशी ते संबंधित आहेत आणि त्यांनी राजीनामा दिला होता मुख्यमंत्री पदासाठी. घडलं काय होतं? तर अरविंद केजरीवाल तसेच आपचे काही महत्त्वाचे नेते आहेत बघा, जसे की मनीष सिसोदिया वगैरे, तर त्यांना तुरुंगात म्हणजेच अटक करण्यात आली होती. आता अरविंद केजरीवाल यांना अटक का करण्यात आली होती तर ते बघा एका दारू घोटाळ्यामध्ये अडकले होते आणि त्यांना जवळपास एकशे अठ्ठ्याहत्तर दिवस, नक्की आकडा माहिती नाही, तर जवळपास एकशे अठ्ठ्याहत्तर दिवस तुरुंगवास हा भोगावा लागला होता. एकशे अठ्ठ्याहत्तर दिवसानंतर ते तुरुंगातून जामिनावर बाहेर आले होते. बघा यांना अटक करण्यात आली होती, कशासाठी तर दारू घोटाळ्यासंबंधी त्यांना अटक करण्यात आली होती आणि जवळपास एकशे अठ्ठ्याहत्तर दिवसानंतर ते जामिनावर त्यांची सुटका झाली आणि सुटका होताच त्यांनी दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि ते रिक्त पद झाल्यानंतर आतिशी मार्लेना हे आता दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाच्या नव्या मुख्यमंत्री बनलेल्या आहेत. भरपूर समाज माध्यमांवर बघा अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा द्यावा राजीनामा द्यावा अशा कमेंट्स पास होत होत्या आणि त्यासाठी यांनी हा निर्णय घेतला. तिसरा प्रश्न आहे, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? प्रश्न I am P आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवा. भरपूर प्रश्न हा रिपीट झालेला आहे, आता देखील विचारला जाऊ शकतो. तर पर्याय ड सतरा सप्टेंबर. तर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हा सतरा सप्टेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो आणि हा यावर्षी देखील साजरा करण्यात आला. आता याचा आपण इतिहास पाहूया. तर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये मराठवाड्यातील निजामांची सत्ता संपली आणि भारताचा भाग बनली. हे जे काही मराठवाडा मुक्ती संग्राम आहे ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली बघा भारताचा भाग बनले. या अगोदर मराठवाड्यातील निजामांची सत्ता होती. बघा सत्ता कोणाची होती तर निजामांची सत्ता होती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला, परंतु त्यावेळी देश विविध संस्थानांमध्ये विखुरलेला होता. एक्स्ट्रा माहिती सांगतोय बघा, नोट डाऊन करायचे किंवा समजून घ्यायचे, प्र-, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. यावर कधी कधी प्रश्न विचारला जातो, आतली जी काही महत्त्वाची माहिती आहे त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी आपण इथे जरा माहिती कव्हर करणं जास्त मोठी नाही तरी, अ, पाच ते सात मिनिटाची माहिती असेल ती आपण इथे कव्हर करणार शॉर्टमध्ये. तर पत्रा पंधरा सप्टे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला, परंतु त्यावेळी देश विविध संस्थानांमध्ये विखुरलेला होता. त्यावेळी पाचशे पासष्ट पाचशे पासष्ट संस्थानांपैकी पाचशे बासष्ट संस्थानांनी भारतात स्वत सॉरी स्वतंत्र भारतात समाविष्ट होण्याची संमती दर्शविली होती आणि तशी कार्यवाहीही केली होती. मात्र हैदराबाद संस्थान, जम्मू आणि काश्मीर तसेच जुनागड संस्थान ही तीन संस्थाने स्वतंत्र भारतात समाविष्ट झाली नव्हती. कोणकोणती तीन संस्थाने तर हैदराबाद संस्थान, जम्मू आणि काश्मीर, जुनागड संस्थान ही तीन संस्थाने भारता भारतात बघा समाविष्ट झाली नव्हती. हैदराबाद संस्थानांवर निजामा निजाम जे काही आहेत बघा तर ते मीर उस्मान अली खान यांचे राज्य होते. निजाम मीर उस्मान अली खान यांचे राज्य होते. त्या निजामांच्या राज्यातून मुक्त होऊन भारतीय संघराज्यात समाविष्ट होण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थानात मुक्ती संग्राम सुरू होता. प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो. इथे दोन प्रश्न आपण पाहूया. तर हैदराबाद संस्थानावर कोणत्या निजामांचे राज्य होते? तर बघा मीर उस्मान अली खान या निजामाचे राज्य होते. एक प्रश्न क्रमांक एक. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे बघा, तर भारतीय संघराज्यात समाविष्ट होण्यासाठी भारतीय संघराज्यात समाविष्ट होण्यासाठी कोणोच्या कोणाच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थानात मुक्ती संग्राम सुरू होता? तर इथे दुसरा प्रश्न बनतो. तर त्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थानात मुक्ती संग्राम सुरू होता. इथपर्यंत क्लिअर झालं. आता याच्या आपण पुढे थोडंसं पाहूया. तर मुक्ती संग्राम सुरू झाल्यावर निजामांच्या सेनापती, निजामांचा जो काही सेनापती होता कासिम रजवी, कासिम रजवी याने बघा मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन या संघटनेच्या माध्यमातून रझाकार नावाने, रझाकार प्रश्न विचारला जाऊ शकतो, रझाकार हे नाव कोणत्या मुक्ती संग्रामाशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर असणार आहे हैदराबाद मराठवाडा मुक्ती संग्राम. तर मराठवाडा मुक्ती संग्रामाशी हे बघा नाव संबंधित आहे रझाकार. तर मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन या संघटनेच्या माध्यमातून रझाकार नावाने मुस्लिम स्वयंसेवकाची भरती केली व त्यांच्या साहाय्याने जनतेवर बघा अत्याचार सुरू केला. त्यानंतर अत्याचार हा जास्त होत असताना त्यावेळी बघा तत्कालीन गृहमंत्री, त्यावेळचे गृहमंत्री कोण होते मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या वेळी? तर त्यावेळी भारताचे तत्कालीन गृहमंत्री होते सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल हे होते आणि त्यांनी यावर कारवाई करण्याचे बघा आदेश दिले होते, त्यावेळी संमती दर्शवली होती तशी. त्यानंतर अकरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी अकरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ऑपरेशन पोलो अंतर्गत मेजर जनरल जे एन चौधरीच्या नेतृत्वाखाली पाच दिशेने निजाम संस्थानांवर कारवाई सुरू केली. प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो, ऑपरेशन पोलो हे कोणत्या याच्याशी संबंधित आहे? तर मराठवाडा मुक्ती संग्रामाशी संबंधित आहे. तर अकरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी बघा हे ऑपरेशन पोलो हे राबवण्यात आले होते. तर यांच्या या अंतर्गत जनरल जे एन चौधरीच्या नेतृत्वाखाली पाच दिशेने निजाम संस्थानांवर कारवाई सुरू केली व सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबादचे सैन्य प्रमुख हैदराबादचे सैन्य प्रमुख इथे प्रश्न विचारला जातो, हैदराबादचे सैन्य प्रमुख कोण होते? तर अल इगदिस अल इगदिस हे होते आणि यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी शरणागती स्वीकारली व निजामांनी पराभव मानत हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले. असा इतिहास आहे बघा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा. इथे आपण पूर्ण कव्हर केलं. यावर कुठलाही प्रश्न विचारला तर तो तुम त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. बहुतेक एवढी माहिती विचारणार नाही, फक्त विचारतील मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो किंवा महत्त्वाचे त्यातली व्यक्ती सांगा. तर रामानंद तीर्थ हे महत्त्वाची व्यक्ती होते बघा, यांच्या नेतृत्वाखाली मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा सॉरी मुक्ती संग्राम हा बघा सुरू झाला होता. तसेच राज्य कोणाचे होते? तर निजामांचे राज्य होते. निजामांचे प्रमुख कोण होते? तर उस्मान अली खान हे राज्य होते बघा हैदराबाद संस्थानावर, मीर उस्मान अली खान. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आहे, चौथे अखिल भारतीय राजभाषा संमेलन दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आले? तर पर्याय अ नवी दिल्ली या ठिकाणी चौथे अखिल भारतीय राजभाषा संमेलन दोन हजार चोवीस हे आयोजित करण्यात आले. पाचवा प्रश्न आहे, काकाडू दोन हजार चोवीस कोणत्या देशाचा नौदलाचा युद्ध सराव आहे? तर पर्याय ब ऑस्ट्रेलिया. तर काकाडू दोन हजार चोवीस हा ऑस्ट्रेलिया या देशाचा नौदलाचा युद्ध सराव आहे. प्रश्न घेण्याचे कारण तर या काकाडू दोन हजार चोवीसमध्ये बघा भारतातील नौदलाने समावेश घेतला आहे, भारतीय नौदलाने समावे सहभाग झालेला आहे, सहभाग तर भारतीय नौदल यामध्ये सहभाग झालेला आहे, त्यासाठी हा प्रश्न घेतलेला आहे. काकाडू दोन हजार चोवीस देशाचा नौदल सराव कोणत्या देशाचा आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशाचा आहे. सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर पर्याय अ हेमंत पाटील. तर महाराष्ट्राच्या हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष म्हणून हेमंत पाटील यांची निवड करण्यात आली. पुढचा सातवा प्रश्न आहे, तेलंगणा राज्यात कोणता दिवस प्रजापालन दिन? प्रश्न I am P आहे, प्रजापालन दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे तर सतरा सप्टेंबर, सात सप सप्टेंबर नसून सतरा सप्टेंबर. तर तेलंगणा राज्यात सतरा सप्टेंबर हा दिवस बघा प्रजापालन दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर रेवंत रेड्डी. राजधानी आहे हैदराबाद.
पुढचा आठवा प्रश्न आहे, जागतिक अक्षय ऊर्जा गुंतवणूकदारांची बैठक व प्रदर्शनाचे री इन्व्हेस्ट दोन हजार चोवीस उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर पर्याय ब गांधीनगर या ठिकाणी जागतिक अक्षय ऊर्जा गुंतवणूकदारांची बैठक व प्रदर्शनाचे री इन्व्हेस्ट दोन हजार चोवीस उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गांधीनगर या ठिकाणी करण्यात आले. पुढचा नवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता देश न्यू डेव्हलपमेंट बँक म्हणजेच एन डी बीचा नवीन सदस्य बनला आहे? तर पर्याय ड अल्जेरिया. अल्जेरिया हा देश बघा new development bank N D बीचा नवीन सदस्य बनला आहे. दहावा प्रश्न आहे, डी आर डी ओने कोणत्या ठिकाणावरून V L S R S A M क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर पर्याय क चंदीपूर. तर चंदीपूर या ठिकाणाहून डी आर डी ओने V S sorry V L S R S A M क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. डी आर डी ओचे सध्याचे प्रमुख कोण आहे? तर समीर व्ही कामत. समीर व्ही कामत हे सध्या डी आर डी ओचे प्रमुख आहेत. स्थापना कोणत्या वर्षी झाली होती डी आर डी ओची? तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. अकरावा प्रश्न आहे, जागतिक ओझोन दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर तो पर्याय क सोळा सप्टेंबर. सोळा सप्टेंबर रोजी जागतिक ओझोन दिन हा साजरा करण्यात आला. बारावा प्रश्न आहे, ब्रिक्स साहित्य फोरम दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर पर्याय ब रशिया. व्लादिमीर पुतीन राष्ट्राध्यक्ष आहेत बघा रशियाचे, आणि या रशियामध्ये ब्रिक्स साहित्य फोरम दोन हजार चोवीसचे आयोजन हे करण्यात येणार आहे. तेरावा प्रश्न आहे, डब्ल्यू एच ओने एमपॉक्स आजारावरील कोणत्या लसीला मंजुरी दिली आहे? प्रश्न हा देखील I am P आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर डब्ल्यू एच ओने एमपॉक्स आजारावरील आजारावरील पर्याय क M V A B N vaccine, M V A B N vaccine या आजा या लसीला बघा मंजुरी दिलेली आहे. कोणी? तर डब्ल्यू एच ओने. डब्ल्यू एच ओचा फुल फॉर्म काय? तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असा फुल फॉर्म आहे. इथे आपण स्थापना वगैरे पाहूया. तर जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी डब्ल्यू एच ओची स्थापना झाली, सॉरी मुख्यालय आहे जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. जागतिक आरोग्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सात एप्रिलला साजरा केला जातो. सध्या डब्ल्यू एच ओचे महासंचालक कोण आहे? तर टेड्रॉस गॅब्रायसस हे सध्या महासंचालक आहेत. मुख्यालय बहुतेक वेळा विचारले जाते बघा, जरी स्थापना विचारली नाही तरी बहुतेक वेळा मुख्यालय हे विचारले जाऊ शकते. तर डब्ल्यू एच ओचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. पुन्हा एकदा वॅक्सिनचे नाव सांगतो, M V A B N vaccine he mpox आजारावरील बघा लसीला मंजुरी दिली आहे डब्ल्यू एच ओने.
चौदा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर पर्याय क आनंदराव अडसूळ. आनंदराव अडसूळ हे महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष बनलेले आहेत. स्टार मार्क करून ठेवा, दाट शक्यता आहे बघा प्रश्न पडण्याची. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, चीनच्या शांघाय शहरावर किती वर्षातील सर्वात मोठे वादळ बेम्बिका धडकले आहे? बेम्बिका बेम्बिका वादळ कोठे धडकले आहे? तर चीनच्या शांघाय शहरावर जवळपास पंच्याहत्तर वर्षांनी, पंच्याहत्तर वर्षातील सर्वात मोठे वादळ हे बेम्बिका हे धडकले आहे चीनच्या शांघाय शहरावर. तसेच यागी चक्रीवादळ हे देखील चीनमध्येच आलेले बघा, चीनमध्ये. सोळावा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाद्वारे Bharat startup knowledge access registry Bhaskar digital platform launch करण्यात आला? तर पर्याय ड व्यापार आणि वाणिज्य मंत्रालय या मंत्रालयाद्वारे Bharat startup knowledge access registry digital platform हा लॉन्च करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा जे सतरा सप्टेंबर रोजीचे चालू होण्याचे प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.